हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा cartoon विस्टा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत मराठीतील स्वर, इंग्लिशमध्ये vowels म्हणतात. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, अः. मी जे म्हणेल माझ्या मागे तुम्ही पण म्हणायचं हं. पहिला स्वर आहे अ, अ अननस.
अ अ अननस.
आ आ आई.
आ आ आई.
इ ई इमारत.
इ ई इमारत.
इ ई इडलिंबू.
इ ई इडलिंबू.
उ ऊ उंदीर.
उ ऊ उंदीर.
उ ऊ ऊस.
उ ऊ ऊस.
ऋ ऋ ऋषी.
ऋ ऋ ऋषी.
ए ए एडका.
ए ए एडका.
ऐ ऐ ऐरण.
ऐ ऐ ऐरण.
ओ ओ ओठ.
ओ ओ ओठ.
औ औ औषध.
औ औ औषध.
आ आ अंगठी.
आ आ अंगठी.
अह प्रातःकाल.
अह प्रातःकाल.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Goodbye.